वास्तुशास्त्राचे सत्तावीस महत्त्वाचे नियम. हे नियम कायम लक्षात ठेवा, तुमचे जीवन नक्कीच बदलेल. हो मित्रांनो, वास्तुशास्त्रातील हे सत्तावीस नियम तुमचे घर सुखी, समृद्ध आणि सकारात्मक ऊर्जाने भरलेले ठेवतील. नियम क्रमांक एक, घरातील कोणताही नळ गळत राहू देऊ नका. यामुळे घरात आर्थिक अडचणी निर्माण होतात. नियम क्रमांक दोन, घरात तुटलेली किंवा फुटलेली भांडी वापरू नका. नियम क्रमांक तीन, छतावरील पाण्याच्या टाकीतून पाणी गळत असेल तर त्वरित दुरुस्ती करा. यामुळे नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करते. नियम क्रमांक चार, वास्तूनुसारच देवघर बांधा आणि कोणत्याही देवतेचे एकापेक्षा जास्त मूर्ती किंवा फोटो ठेवू नका. नियम क्रमांक पाच, तिजोरीत हळदीच्या गाठी आणि पिवळे केलेले तांदूळ पिवळ्या कपड्यात बांधून ठेवू ठेवा. यामुळे धनवृद्धी होते. नियम क्रमांक सहा, दररोज सकाळ संध्याकाळ घरात कापूर जरूर जाळा. यामुळे सकारात्मक ऊर्जा वाढते. नियम क्रमांक सात, गुरुवारी वगळता आठवड्यातून एकदा समुद्री मीठ टाकून घर पुसा. घरात सुख, शांती आणि समृद्धी राहते. नियम क्रमांक आठ, घरात कुठेही कोळी जाळी होऊ देऊ नका. नियम क्रमांक नऊ, घरात कचरा किंवा पाणी साचू देऊ नका. नियम क्रमांक दहा, घराच्या छतावर कचरा, भंगार किंवा तुटलेली चारपाई ठेवू नका. नियम क्रमांक अकरा, ब्रह्ममुहूर्त किंवा संध्याकाळी झाडू लावू नका. झाडू अशी ठेवा की ती पाहुण्यांना दिसू नये. झाडू कधीही पलंगाखाली ठेवू नका. नियम क्रमांक बारा, घराचा ईशान्य आणि उत्तर दिशा नेहमी स्वच्छ व मोकळी ठेवा. नियम क्रमांक तेरा, वॉशरूम नेहमी स्वच्छ ठेवा. अस्वच्छ वॉशरूममुळे नकारात्मक ऊर्जा वाढते. नियम क्रमांक चौदा, पश्चिम दिशा पूर्णपणे रिकामी किंवा हलकी ठेवू नका. याचा करिअरवर विपरीत परिणाम होतो. नियम क्रमांक पंधरा, घराच्या दरवाजांवर किंवा पडद्यांवर जांभळा किंवा जांभ जांभळट रंग वापरू नका. नियम क्रमांक सोळा, घरातील जिना पूर्व ते पश्चिम किंवा उत्तर ते दक्षिण अशाच दिशेने असावा. ईशान्य कोपऱ्यात जिना बांधू नका, अन्यथा आर्थिक व आरोग्य समस्या उद्भवतात.
नियम क्रमांक सतरा, घराच्या भिंतींवर किंवा छतावर भेगा पडू देऊ नका. भेगा असणे अशुभ मानले जाते. नियम क्रमांक अठरा, पलंगासमोर आरसा लावू नका. झोपेत स्वतःची परछाई पडणे अशुभ मानले जाते. नियम क्रमांक एकोणावीस, बेडरूममध्ये कोणत्याही देवतेचे फोटो किंवा मूर्ती ठेवू नका. नियम क्रमांक वीस, पलंग पूर्णपणे लोखंडाचा नसावा. यामुळे आरोग्य समस्या उद्भवू शकतात. नियम क्रमांक एकवीस, बेडरूममध्ये निळ्या रंगाचा बल्ब वापरू नका. हिरव्या रंगाचा सौम्य प्रकाश वापरू शकता. नियम क्रमांक बावीस, फाटलेली बेडशीट, पडदे किंवा उशा वापरू नका. नियम क्रमांक तेवीस, रविवारी तुळशीला पाणी अर्पण करू नका. नियम क्रमांक चोवीस, बेडरूमच्या दरवाजासमोर किंवा छताच्या बीमखाली पलंग ठेवू नका. नियम क्रमांक पंचवीस, बेडरूममध्ये जुने फाटलेले किंवा आवाज करणारे चप्पल जोडे ठेवू नका. नियम क्रमांक सव्वीस, जेवण झाल्यानंतर ताटातच हात धुवू नका. असे केल्याने माता लक्ष्मी नाराज होते असे मानले जाते. नियम क्रमांक सत्तावीस, झाडूला कधीही जाळू नका आणि ती उभी ठेवू नका. तर मित्रांनो, ही होती आजची माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. तुमचा दिवस शुभ असो.